सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, kalki दत्तात्रय मंदिर, शिरूर घोडनदी पाषाणवाडी येथून दिनांक 8/8/1960 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. आता आपण पुढच्या भागाला सुरुवात करतो आहोत. ओम गोशायुंदो नृषासी आस्वसा वाजसा उतात्मा यज्ञस्य पूर्व्याः. हे सोमा, तू यज्ञाचा पहिला आधार आहेस. तू गोधनदाता, तेजदाता, संतती प्रदायक, अश्वधन प्रदायक, ज्ञानदायक व अन्न सामर्थ्य प्रदायक आहेस. आता हा जो सोमरस म्हणतो आपण, याच्यापासून आपल्याला काय काय फायदा मिळतो, काय काय गोष्टी घडतात. तर आपण आता प्रथम आज काल सनातन शब्द सांगितला, आज हिंदू शब्दाबद्दल सांगतो. का हिंदू धर्म जो आहे, हिंदू शब्द कसा तयार झाला? हिरण्यगर्भाच नारायणाच दुंदुभीच. या ठिकाणी हिरण्य म्हणजे ही म्हणजे हिरण्यगर्भ म्हणजे ब्रह्मदेव, बिंदू न म्हणजे नारायण म्हणजे परम म्हणजे महाविष्णू, आणि दुंदुभी म्हणजे निळकंठेश्वर शंकर. या तीन देवांचं संक्षिप्त म्हणजे हिंदू शब्द तयार झालेला आहे. हिरण्य, नारायणा हा दुंदुभी, यातून ही घेतला, न घेतला, नंतर दू घेतला, म्हणजे हिंदू शब्द तयार झाला. अशा दृष्टीने हे हिंदू धर्म, हिंदू म्हणजे हिंदू तयार झाला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवाचे जे वंशज आहेत ते हिंदू आहेत. आणि हे देव ज्या ठिकाणी राहिले ते हिंदुस्थान आहे. आणि हे सगळे जे पितात ते सोमरस पितात. हा सोमरस जो आहे हा प्रकाशदाता आहे. सोमरस हा प्रकाशदाता आहे, सूर्यासारखाला प्रकाश आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे की माणूस हा जिवंतपणीच प्रकाशमय सूर्यासारखा बनू शकतो. जर तुम्ही दररोज थोडा थोडा सोमरस घेतला तर तुम्हाला शास्त्र असं आहे की तुमच्या शरीरामध्ये सोमरस पिल्यानंतर एक विद्युत प्रवाह तयार होतो. विद्युत प्रवाह तयार झाल्यानंतर शरीरामध्ये प्रकाश पडतो आणि शरीरात प्रकाश पडल्यानंतर आपण आंतरचक्षुने जर आपलं शरीर पाहिलं तर आपल्या शरीरातून आपली मोठी नाडी, छोटी नाडी, नंतर हृदय, फुफ्फुसं, हाडं, कुठं कुठं कसं कसं काय दोष आहे काय सगळं समजतं. तर सूर्याचा प्रकाशाचं तेज जे आहे, जसं क्षकिरण आरपार जातात तशा प्रकारचा सोमरसाचे जे किरण आहेत ते मानवाच्या शरीरातून आरपार जाऊ शकतात. आणि जो साधक आहे सोमरस पिणारा, त्याला तुमच्या शरीरात कुठं कुठं काय घडलंय, दोष आहे त्याला कळतं. असेच हा सोमरस आहे. आणि हा सोमरस म्हणजे हे सोम तू यज्ञाचा पहिला आधार आहेस. कारण यज्ञ म्हणजे ज्ञानयज्ञ, कर्मयज्ञ, असे जे यज्ञ आहे, कृषी यज्ञ, सगळे यज्ञाचा पहिला म्हणजे सोम. सोम हा परमात्मा आहे, तो यज्ञाचा पहिला आधार करताय. कारण का या ठिकाणी सांगताना सांगितलं आहे की देव हे सोमरस पिणारे आहेत आणि इतर समाज मानव सगळे फळं, दूध, भाकरी खाणारे आहेत. कारण देव सोमरसाशिवाय, अमृताशिवाय काय पित नाहीत. देवांचं सगळं वैशिष्ट्य सोमरस आणि फळांचा रस आणि अमृत हे देवांचं फक्त फराळ आहे, खायचा रोजचा व्यवसाय आहे आणि त्याच्यात ते जीवन जगतात, राहतात. सोमरस यज्ञ सोडल्यानंतर त्या सोमरसाचं प्रकाशात रूपांतर होतं. हा प्रकाश प्रत्यक्ष प्रति सेकंद 3 लाख किलोमीटर वेगळे जातो. आणि हा प्रकाश जसा जसा आपण यज्ञ करू, नंतर आपण ज्ञान मिळवू किंवा त्याचं सेवन करू सोमरसाचं, तसा तसा हा प्रकाश जसा वर जाईन यज्ञातून, तसा तसा आपण जेव्हा सोमरस पिऊ त्यावेळेस आपल्या शरीरातून प्रकाश बाहेर पडतो आणि तो दोन्ही प्रकाश एकत्र होऊन स्वर्गात जातात. म्हणजे गणेशलोक, ब्रह्मलोक, विष्णुलोक, शिवलोक, इंद्रलोक, अग्निलोक, दत्तलोक, नंतर विराटलोक, अशा ठिकाणी हा पोचतो, प्रकाश पोचतो आणि तिथलं दर्शन आपलं होतं. ज्याप्रमाणे आपण आता एखाद्या कॅमेरा लावला की त्याला सगळं दिसतं. पण देव आपल्याला बोलतो त्याला पुरावा काय? तुम्ही मोबाईल लावता का नाही? मग मोबाईलवरून तिकडे माणूस बोलतो का नाही?
विकून माणूस बोलल्यावर तुम्हाला ऐकू येतं का नाही? येतं. तशा प्रकारचं सोमरस पिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये एक विशेष प्रकारचं यांत्रिक साधन तयार होतं आणि ते यांत्रिक साधन तयार होतं यज्ञामुळं. आणि ते तयार झाल्यानंतर मग आपण बोललो का इंद्राला, गणपतीला, शंकराला सगळं कळतो. आणि तिकडून बोलल्यानंतर आपलं त्याचा उपयोग ऐकू येतो. कारण का फक्त सोमरस पेल्यानंतर या सोमरसामध्ये ऊसाचा रस एक नंबर, नारळ आणि फळांचा रस, याचं शास्त्र सांगितलं आहे की भाकरीचं अन्न पाणी खाल्ल्यानंतर याचा प्रकाश वेग तयार होत नाही. हे जड अन्न आहे, याचा जो अन्नाचा प्रकाश वेग कमी आहे आणि सोमरसाचा प्रकाश वेग सूर्यापेक्षा जास्त आहे. मग सूर्याचा सोमरस जेव्हा प्रकाशमय होतो तेव्हा आपली जी दृष्टी आहे तिसरा डोळा उघडून ती बरोबर त्या प्रकाश झोतातून स्वर्गात जाते. चंद्रावर काय आहे, मंगळावर काय आहे, गुरुवर काय, आपण इथं बसून सगळं पाहू शकतो, डिटेल जसं तसं पाहू शकतो आपण. जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण चंद्रा मंगळावर काय चाललंय हे जसं तसं दृश्य पाहू शकतो सोमरसामुळे. मग तसं कसं तर आपण देवाबरोबर कसं बोलतो, आपण मोबाईलचा शोध आता लागला. म्हणजे तुम्ही दिल्लीवरून इथं बोलला तर आम्ही इथं ऐकू, आम्ही बोललो तर इथं पाहणार. नंतर मोबाईलमध्ये आपण चित्र ऐकून दिसणार, तिकडून फोटो दिसणार, मग नंतर आपण TV पाहतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यापेक्षा जास्त ज्ञान सोमरसाने प्राप्त होतो. उदाहरणार्थ महाभारताची कथा संजयाने धृतराष्ट्राला सांगितली आणि त्याला ते दिव्यदृष्टी प्राप्त झाली. म्हणजे दिव्यदृष्टी त्याला व्यासऋषींनी सोमरसामार्फत दिली. तू नारळाचं पाणी पे, फळांचा रस खा, म्हणजे तुला दिव्यदृष्टी प्राप्त झाली, नष्ट होणार नाही आणि तुला इतंभूत ज्ञान होईल, तिथं कोण काय बोलतंय ते ऐकू येईल. अशा दृष्टीने पूर्वी काळामध्ये हे सोमरस दूरध्वनी क्रमांक, सोमरस म्हणजे दूरध्वनी, स्वर्गातल्या देवावर बोलायचं, त्यांचे उत्तर लिहून घ्यायचे, स्वर्गातली पाटी पाहायची, ग्रंथ पाहायचे, तिथले ग्रंथ आपण वाचायचे, जसे तसे लिहून काढायचे. अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मामध्ये सत्य आहेत. आता तुम्हाला वाटलं आपण रामायण ऐकायचं, रामायण स्वर्गात ठेवलेलं आहे. मग स्वर्गातलं रामायणात काय सांगितलंय, मग आता या स्वर्गात रामायणाचं वाचू आपण. कसं वाचू? हां, आता आपण विचारलं ब्रह्मदेवा स्वर्गातल्या रामायणामध्ये सीतेबद्दल काय लिहिलं हो? तर तिथं असं लिहिलेलं आहे की सीता वनवा रावणाकडून आल्यानंतर, तिकडून आल्यानंतर त्या वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात राहिली. वाल्मिकीच्या ऋषींच्या आश्रमातून परत सीता अयोध्येत आली. नंतर रामाने तिची परीक्षा घ्यायला ठरवली. मग ती सीतामाई जमिनीत म्हणजे अदृश्य झाली, जमिनीच्या पोटात गेली. मग रामाला राग आला, त्याने धनुष्य पृथ्वीवर जाळल्यानंतर ती सीता परत रामाला दिली. तिथून पुढे आनंद रामायण चालू होतं. आणि मग सीता आणि राम अयोध्येत आनंदाने राहू लागले. मऊ लवकुशाचं लग्न, त्यांचं स्वयंवर, लवकुशांची मुलं, त्यांचं स्वयंवर, सगळ्या ठिकाणी सीता रामाबरोबर राहिलेली आहे. रामाकडून सीता सोडून गेलेली नाही. जे आपण रामायण पाहतो ते अर्धवट रामायण आहे आणि त्या अर्धवट रामायणामुळे आपल्याला दिशा भूल होते की सीता खूप झाली बा, आता पुढं काय, राम एकटाच अयोध्येत, असं नाही. आनंद रामायण महारामायण वाचा, राम रावण राम रावण वाचा, शंकर पार्वती रामायण म्हणजे आनंद रामायण पहा, म्हणजे तुम्हाला रामाबद्दल खरा इतिहास कळेल. रामाने तीर्थयात्रा केल्या आणि या ठिकाणी फिरले का, तर राम सोमरस पित होते, फळं खात होते, कंदमुळं खात होते. रामाचं सगळं शास्त्र सोमरसामध्ये गेलेलं आहे. आणि सगळ्यात एक नंबरचा सोमरस साधन करणार जर कोणता देव असेल तो रामप्रभू आहे. रामाने जन्मल्यापासून तर 65,000 वर्षापर्यंत फळांचं आणि सोमरसाचं सेवन केलेलं आहे. त्यामुळे रामाची बुद्धी इतकी तीक्ष्ण होती की त्यानेच त्याचे ज्ञानाचं पाहायचे, स्वर्गाकडे इंद्राला कळायचं, इंद्राला निरोप द्यायचे, इंद्राला लगेच परत स्वर्गातून अयोध्येला यायचे. अशा रीतीने चालू होतं. परिस्थिती लक्षात ठेवा. तर सांगायचा मुद्दा असा आहे, हे सगळं चालू आहे, यज्ञाचा करता आहे. पुढं तो गोधनदाता, तो गोधनदाता, गोधन म्हणजे गो म्हणजे गाया, हे गोधनदाता आहे. गोधनदाता म्हणजे तुझ्याकडे जे ऊर्जा आहे. आता गोधनदाता हा सोमरस आहे म्हणजे काय आहे, ही जे सोमवल्ली आहे, ऊसाचं ऊस आहे किंवा सोमरस ऊसारखं आणि काय गवत आहे, ते गवत खाऊन ह्या गाया धष्टपुष्ट झालेल्या आहेत, त्यामुळे त्या चांगल्या भरपूर दूध देतात. आता समजा आपण गायला ऊसाचा रस, ऊस खाऊ घातला, गायला ऊस खाऊ घालून तिचं दूध काढलं आणि ते जर आपण पेलो तर आपल्याला सोमरसाचं पुण्य म्हणजे ताकद प्राप्त होते. बरेच साधू असे आहेत, संन्यासी असे आहेत, महाराज निर्णया ठिकाणी की ते ऊस गायांना खाऊ घालतात. काय काय महाराज सफरचंद गायांना खाऊ घालतात आणि त्या गाईचं दूध काढून मग पितात. त्यामुळं त्यांची बुद्धी इतकी तल्लख बनते, त्यांना रिद्धी सिद्धी ऐश्वर प्राप्त होतं.
कारण सगळ्या गोष्टी प्राप्त करण्याकरता सोमरस गोदान म्हणजे गायांच्या मधून मिळवायचा. हा अविनाशी दिव्य सोमरस आहे. या सोमरसाचा कधी नाश होत नाही. हां, सोम तेज दाता आहे. आपला सोमरस हे तेज देतो. तेज तेज म्हणजे आपल्या ऊर्जा निर्माण करतो, शक्ती निर्माण करतो, ईश्वर प्राप्ती करतो. जसा सूर्यप्रकाशमान होतो तसं आपण जर नृत्यनियमाने सोमरस प्राशन केला तर आपल्या शरीरामध्ये सोमरसामुळे प्रकाश तयार होतो आणि आपण शरीरामध्ये स्वयंभू प्रकाशमय बनतो. असा तेज दाता आहे, तेज देणार आहे, प्रकाश देणार आहे. पुढं सांगितलेलं आहे संतती प्रदायक आहे. सोमरस प्यायल्यानंतर ज्यांना संतती होत नाही त्यांना संतती होते. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक लोकांना संत प्रश्न पडलेला आहे आणि ती संतती होत नाही, मग त्याच्याकरता काय उपाय करायला पाहिजे? आता तुम्हाला सांगतो, माझ्याकडं बरेच लोक, त्यांना आम्ही फळांचा रस, नारळाचं पाणी, ऊसाचा रस प्यायला सांगतो, त्यांना संतती झालेली आहे. संतती प्रदायक हा ऊसाचा रस सोमरस आहे. याचं कारण असं आहे की गाय छंद आणि स्वर, गायाचे छंद आणि स्वर हा ऊसाच्या रसामध्ये आहे. व्होल्टेज नंबर 1. त्यामुळं शुक्राणू तयार होतो, तो शुक्राणू मरत नाही, त्याचं आयुष्य 100 वर्षापेक्षा जास्त असतं. सोमरस पिऊनच काय संतती निर्माण करायची? सोमरस प्यात नाही प्याल तर नाही होत काय? तर तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ खात, यांचं जे आयुष्य आहे हे 6 महिन्याचं, ते तुम्ही खाल्ल्यानंतर फक्त 6 तास 12 तास टिकणार. नारळ आहे सोमरसाचा, तर त्याच्यामधून आपला जो जीवाणू शुक्राणू आहे तयार झाला सोमरस म्हणून तो 120 दिवस तो मरत नाही, तसंच आज अंतरी राहू शकतो. मग तो 120 वर्ष जगू शकतो माणूस. नारळाचा सोमरस, ऊसाचा सोमरस, फळांचा सोमरस, जी झाडं 100 वर्षापेक्षा जास्त दिवस जगतात त्याचा सोमरस म्हणजे आपण त्याचा रस प्यायल्यानंतर तुम्हाला जी संतती होते ती 120 वर्षापेक्षाही जास्त दिवस जगू शकते, निरोगी राहू शकते. तुम्ही वरण भात खाल्ला, आमटी खाल्ली, तमक खाल्ली, 3-3 महिन्याची, 6-6 महिन्याची झाली संतती तुम्हाला. मग ते पुढं काय रोगीट जन्माला येते, तिला काय रोग येतच, चांगली जन्माला येतच नाही. तिचा रोग मुडतो झाला, अमुक झाला, इंजेक्शन घ्या, तमुक घ्यायचं कारण आहे की तुमच्या आईवडिलांनी किंवा तुम्ही स्वतः तुम्हाला संतती पाहिजे असेल तर तुम्ही रोज नारळाचं कचराचं पाणी प्या, नंतर तुम्ही ऊसाचा रस प्या मधून मधून, नंतर तुम्ही फळांचा रस प्या. याच्यापासून जो शुक्राणू तयार होईल तो 120 दिवस निराकार राहू शकतो. म्हणजे 120 वर्ष मनुष्याचं संतती शास्त्रोक्त जगू शकते. ज्वारी बाजरी खाऊन, ज्वारी 6 महिने, बाजरी 6 महिने ही जेव्हा तुम्ही खाता आणि तेव्हा तो शुक्राणू जो आहे तो 100ला जर 120 तर समजा एक वर्षाला किती? 12. एक वर्षाला 1.2 दिवस म्हणजे 24 तास, 12 तास. म्हणजे तुमचा जो शुक्राणू आहे तो शुक्राणू 12 तासापेक्षा जास्त तास जगू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला संतती होऊन सुद्धा होत नाही. आपला जो शुक्राणू आहे जो जन्माला येणारा तो शुक्राणू 120 दिवस बरोबर जिवंत राहायला पाहिजे, तेव्हा तो 120 वर्षाचं आयुष्य निर्माण करू शकतो. ज्वारी बाजरी गहू तांदूळ खाऊन तुम्हाला जी संतती होते ती संतती 30-40 वर्ष जगू शकते. तो संतती तो शुक्राणू 12 तास 20 तास जगू शकतो. मग ती संतती 40-50 वर्ष जगू शकते, जास्त दिवस जगू शकत नाही. मग आता झाली संतती चुकीच्या मार्गाने, पुढं काय करायचं? मग ज्यांची उत्पत्ती समजा 50-60 वर्ष आयुष्य आहे, त्यांनी जर समजा दररोज सोमरस प्याला, फळं रोज खाल्ली, नारळाचं पाणी प्याला, तर त्याचं आयुष्य पुन्हा 120 वर्ष करता येतं. याचं शास्त्र आहे. मग ते गायत्री मंत्र म्हणा, छंद म्हणा, गायचे छंद, आणि त्या दृष्टीने हा वंश 100% वाढू शकतो. तुमच्या आईवडील तंबाखू खाता असतील, तुमच्या आतापर्यंत किती जन्म झाले? आज तुमचे 50,000 जन्म, तुमच्या आईचे 50,000, वडिलांचे 50,000, म्हणजे झाले 1.5 लाख. नंतर तुमच्या आजोबाचे 50,000, आजोबाचे आजा वडिलांचे आजोबाचे पंजोबाचे 50,000, हे 1 लाख, ते 1 लाख, म्हणजे 2.5 लाख, 2.5 लाख वर्ष हे संस्कार तुमच्यावर आहेत. आणि हे संस्कार देवधर्म कोणीही सोडू शकत नाही आणि कोणालाही ते संपवता येत नाहीत. याच्याकरता जे तुमचे अनुवंशिक दोष तुमच्यात आलेले आहेत, आता तुम्ही कोणकोणत्या योनीत जन्म घेतला तो प्रश्न वेगळा, तुम्हाला कोणकोणत्या जन्मात साडेसाती आली तो प्रश्न वेगळा, कोणत्या जन्मात तुम्हाला काळसर्प आला तो प्रश्न वेगळा, कोणत्या जन्मात तुमचा अपघाती मृत्यू झाला तो प्रश्न वेगळा. म्हणजे अनेक व्याधी याच्यामध्ये, रोगराई किती झाली, चेडे गोटे जादूटोणा तुम्हाला पूर्वजांना किती लागले, आजीबंधला किती याच्याकडे, सगळे संस्कार तुमच्यात आलेले आहेत. आणि ते अशुद्ध संस्कार आल्यानंतर ते हटवायचे कसे हा मोठा मुद्दा आहे. तेव्हा त्याला एकच रामबाण औषध आहे, उसाचा रस, कारण याच्यामध्ये लोह धातू आहे. नंतर फळ आहे, याच्यामध्ये तांब जस्त आहे. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये अल्फा किरण तयार होतात. अल्फा किरण तयार झाल्यानंतर आपल्या शरीरातले पूर्वी जे अनुवंशिक दोष आहेत ते सगळे परिपूर्ण नष्ट होतात. आणि मग आपल्या होणारी संतती 100% अशी 120 वर्ष 150 वर्ष जगू शकते. त्याचप्रमाणे तुमचं आयुष्य समजा 60 वर्ष असेल तर 80 वर्ष होऊ शकतं. एक जणाला सांगितलं जोश, तुझं आयुष्य 50 वर्षाचं आहे, आणि तो माझ्याकडे रडत आला. मी म्हणलो बाबा फळांचा रोज रोज खात जा, आज तो 80 वर्षाचा झाला, कुठे गेला तुमचं भविष्य? सांगायचा मुद्दा असा आहे की आपलं भविष्य, आपलं जीवन आपल्या हातामध्ये आहे, पण त्याला रामबाण औषध जे अनुवंशिक हटवायचा, चांगली संतती होण्याचा, पूर्णपणे आयुष्यमान होण्याचा, फळं खाणे, दूध फळं खाणे, सोमरस म्हणजे उसा रस पिणे, फळांचा रस पिणे, नारळाचं पाणी पिणे, हा सोमरस आहे. हे जर तुम्ही सतत घेतलं तर आहे. तिबेटमध्ये अशीच ऊसाच्या जातीची एक प्रजाती आहे, तिला पण लोक सोमवल्ली म्हणतात, परंतु ती गवतासारखी छोटी आहे, हा ऊस जरा मोठा आहे, मग तिच्यात हा असाच रस आहे थोडाफार. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की दोघांमध्ये रस एकच आहे. आंब्याच्या निर्णय जाती जरी असल्या गोडी एकच आहे. तशा प्रकारचा हा जो सोमरस आहे, हा सोमरस जर तुम्ही घेतला तर तुमचा वंश 100% वाढतो. आता माझ्याकडे 25-30 लोक असे आहेत, डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला संतती होणार नाही, तुमचं असं असं होणार आहे, ट्यूब बेबी करावं लागेल. मग त्यांनी सोमरस प्यायला सुरुवात केली, त्यांना चांगली संतती झाली. कारण आपल्या शरीरातले दोष नष्ट करण्याचं काम सोमरस करतो. सोमरसामुळे आपल्या शरीरामध्ये गायची छंद, उष्णिक छंद, अनुष्टुप छंद, नंतर बृहती छंद, पंक्ती छंद, त्रिष्टुप छंद, जगती छंद ऊसामुळं आपल्या शरीरात उमटतात आणि त्यामुळं आपलं जीवन सुरक्षित होतं, परिपूर्ण विकसित होतं. छंद उमटण्याकरता सोमरस उपयोग आहे. आणि सोमरस छंद उमटल्यावर आपल्या शरीरातले सगळे अवयव तरुण बांधतात, नवे होतात आणि मग तुम्हाला होणारी संतती 100-150 वर्ष जगू शकते. आणि तुम्हाला तुमचं आयुष्यसुद्धा वाढायचं असेल तर रोज सोमरस पेत चला. अश्वधन प्रदायक, अश्व म्हणजे घोडा, घोड्यासारखी संतती त्याला पाहिजे, घोड्यासारखं त्याला धन पाहिजे. याचं कारण का, घोडा प्रामाणिक आहे.
आणि मालकाला जीव लावणार आहे, मालकाला तारणार आहे, मालकाला वाचवणार आहे. घोड्यावर बसणारे जे योद्धे असतात तो घोड्याला नक्कीच कळतं पुढचा मनुष्य आता आपल्या घोड्यासमोर वार करणार आहे, मारणार आहे, तेव्हा ते घोडा लगेच बाजूला उडी मारून त्याला घेऊन जातो, त्यामुळे तो वाचतो. म्हणजे घोड्याला खूप ज्ञान आहे, घोड्याला बुद्धी आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की हा घोडा जो आहे याला सोमरस, फळांचा रस, ऊसाचे पाचूट, नंतर असं पाजल्यानंतर तो घोडा तजेल भरतो. गुरांना ते पाजल्यानंतर गुरं चांगलं दूध देतात, कसदार होतो. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे फॅट गायला लागत नाही, मग लोक गायला ऊस खाऊ घालतात, मग फॅट लागते. आता सध्या उदाहरण आहे. त्यात ज्ञानदायी हा सोमरस जो आहे ते ज्ञान आपली बुद्धी चालत नाही, मग काम करीत नाही. तर हा सोमरस आपण पेल्यानंतर तो आपल्या शरीरामध्ये मेंदू जातो. आता याचं रहस्य शास्त्रीय प्रमाण असं आहे, ताना पी निपाजा हे 7 रंग आहेत. याच्यामध्ये हिरवा नावाचा रंग आहे, जो तो हिरवट नावाचा जो सोमरस जो याचा हा ऊसाचा रस तो हिरवट रंगाचा आहे. आणि तो सोमरस पेल्यानंतर हिरवट रंगाचा, कारण हिरवा म्हणजे हिरवट रंगाचं जे रंगसूत्र जे आहे ते मेंदूत आहे. आणि तो हिरवट रस प्यायल्यानंतर ते बरोबर मेंदूमध्ये जाऊन पोचतं आणि त्याला कोलिन म्हणतात. तर तो कोलिन घटक पेशीमध्ये प्रवेश करतो आणि मग स्मरणशक्ती वाढते, ज्ञान वाढतं, नवीन ज्ञान प्राप्त होतं. कारण मेंदूमधल्या ज्या पेशी, कडक पेशी आहेत, ज्ञानपेशी, त्या पेशीमध्ये सफरचंद, बोरं, नंतर हा जो फळांचा रस, याच्यामध्ये अशी शक्तीला कोलिन म्हणतात. हा घटक त्या पेशीला छिद्र पाडून आत प्रवेश करतो. मग माणसांची बुद्धी भरपूर वाढते, मुलांची बुद्धी वाढते. तुम्ही सफरचंद, बोरं, तीळ, भुईमुग असं रोज खाल्लं तर तुम्हाला बुद्धी वाढणार. आता बघा, आपली बुद्धी आता भुईमुग, तीळ हे किती 6 महिन्याची आहेत, त्यामुळे आपली बुद्धी 6 दिवस 4 दिवस टिकणार. परंतु जेव्हा आपण सफरचंद खाऊ, बोरं खाऊ, बोर जवळ 1000 वर्ष जगती, सफरचंद झाड 1500 वर्ष जगतं. मग आपली बुद्धी ती फळं खाल्ल्यानंतर त्यातले जे जीन्स घटक आहेत, म्हणजे जीवनसत्व आहेत, जीवन कोलिन घटक आहे सफरचंदमध्ये, तो घटक आपल्या मेंदूच्या पेशीमध्ये हजारो वर्ष राहू शकतो, 100 वर्ष क्लिअर काम करू शकतो, स्मरणशक्ती कधीच नष्ट होत नाही. अशा दृष्टीने सोमरसाचं अत्यंत महत्त्व आहे. विज्ञान आणि धर्म या दोन गोष्टी आपण पाहिल्या. आता सामर्थ्य प्रदायक आहे. सामर्थ्य लढण्यास सामर्थ्य, प्रतिष्ठित सामर्थ्य, धंदा करण्यास सामर्थ्य, नोकरी करण्यास सामर्थ्य, पळापळीचं सामर्थ्य, शर्यती जिंकण्यास सामर्थ्य, लिहिण्याचं सामर्थ्य, गाण्याचं सामर्थ्य, पवाडा म्हणायचं सामर्थ्य, भजन म्हणायचं सामर्थ्य, ज्ञान सांगण्यास सामर्थ्य, कीर्तन सांगण्यास सामर्थ्य, प्रवचन देण्यास सामर्थ्य, हे सगळे सामर्थ्य, रिद्धी सिद्धीचे सामर्थ्य ही आपल्याला सगळे प्राप्त होतात. ते कशामधून? सोमरसामधून. बोला पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामलिंग महाराज की जय, गो नदी गंगा मैया की जय, अमृत मंथनेश्वर कलकीदत्त महाराज की जय, महा पंचसागरेश्वरी माता की जय, शनीश्वर महाराज की जय, सर्व देव देवता की जय. हरिओम दत्त.